तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय पण, काय पण, काय पण, तू फक्त होय म्हण. विधानसभा आली जवळ, विधानसभा आली जवळ, आली जवळ, आली जवळ, आली ऑफर करा सफर, घ्या लोटून खास बंपर. तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय पण, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय पण. आरक्षण माग, रक्षण माग, आरक्षण माग, रक्षण माग. एस टीचं विलिनीकरण, नोकरीचं खाजगीकरण, एस टीचं विलिनीकरण, नोकरीचं खाजगीकरण. माग इंग्लिश माग साधी, माग इंग्लिश माग साधी, माग चकना भर आधी. चपटी माग, चपटी माग, कोंबडी माग, कोंबडी माग, चपटी माग, कोंबडी माग, हलगी माग, दिमडी माग. माग तिकीट घे विकेट, माग तिकीट घे विकेट, घाल जाकीट, वाट पाकिट, घे वाटून, हाण रिटून. इलेक्शन आलंय जवळ, आलंय पण, येतंय पण, तू फक्त होय म्हण, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय पण, काय पण, काय पण, तुझ्यासाठी काय पण, काय पण. अदानी अंबानी आपलेच भाऊ, अदानी अंबानी आपलेच भाऊ, त्यांनाही मान देऊ, हिऱ्याची खाण देऊ, त्यांनाही मान देऊ, हिऱ्याची खाण देऊ, त्यांच्याच कंपनीला पिकणार रान देऊ. रीती करू तिजोरी, रीती करू तिजोरी, झाडूने साफ करू, रीती करू तिजोरी, झाडूने साफ करू. कोट्यावधी कर्ज दणक्यात माफ करू, कोट्यावधी कर्ज दणक्यात माफ करू. सरकारी नोकरी माग, लय भारी छोकरी माग, वाळूचा गुत्ता माग, बेकारी भत्ता माग, सरपंच सत्ता माग. लय भारी छोकरी माग, वाळूचा गुत्ता माग, बेकारी भत्ता माग, सरपंच सत्ता माग. मल्ल्याची किंगफिशर करतो तुझ्या नावावर, मल्ल्याची किंगफिशर करतो तुझ्या नावावर. मेहुलचं विमान फिरवतो गावावर, मेहुलचं विमान फिरवतो गावावर. चुकत असेल काही धरतो मी कान पण, चुकत असेल काही धरतो मी कान पण, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय पण, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय पण. महागाईवर बोलू नको, महागाईवर बोलू नको, उगाच कांदे सोलू नको, महागाईवर बोलू नको, उगाच कांदे सोलू नको. कापसाचा खोटा धंदा, कापसाचा खोटा धंदा, तुरीचाही होईल वांदा. डिझेलची विहीर माग, डिझेलची विहीर माग, पेट्रोलची बोर माग. शाळेचाही कचरा झाला, शाळेचाही कचरा झाला, गुणवत्तेचा निचरा झाला. महागाईचं शिक्षण गरिबाचं भक्षण, महागाईचं शिक्षण गरिबाचं भक्षण.
मंदिर माग, मशीद माग, मंदिर माग, मशीद माग, चर्च माग, पक्षाचा अजेंडा फडकाव जातीचा झेंडा. माग पक्षाचा अजेंडा फडकाव जातीचा झेंडा. दारूचं दुकान माग, संगमरवरी मकान माग. दारूचं दुकान माग, संगमरवरी मकान माग. गांजाचं परमिट माग, ड्रगचं चॉकलेट माग. इलेक्शनच्या तोंडावर, इलेक्शनच्या तोंडावर माग तू काय पण, तू फक्त होय म्हण तुझ्यासाठी काय पण, तू फक्त होय म्हण तुझ्यासाठी काय पण. गावासाठी नको, गावासाठी नको, गावासाठी नको, तुझ्यासाठी माग तू. लग्नासाठी नवरी माग, तुझ्यासाठी माग तू लग्नासाठी नवरी माग. वऱ्हाडाला न्याहारी माग, हळदीला गुवाहाटी, तांदळाला गारगोटी, हनीमूनला माग सिमला, बारशाला माग बंगला, बारशाला माग बंगला. गोवा किनारी फिरून ये, खोक्यावरती तरुण ये, खोक्यावरती तरुण ये. तुझ्यासाठीच नळी पोळी लावण्य संध्यापन. गावासाठी नको, तुझ्यासाठी माग तू. लग्नासाठी नवरी माग, वऱ्हाडाला न्याहारी माग, हळदीला गुवाहाटी, तांदळाला गारगोटी, हनीमूनला माग सिमला, बारशाला माग बंगला. गोवा किनारी फिरून ये, खोक्यावरती तरुण ये. तुझ्यासाठी नळी पोळी, तुझ्यासाठीच नळी पोळी, लावण्य संध्यापन. बिर्याणीचं ताट, बिर्याणीचं ताट आणि मसाला पान पण. तू फक्त होय म्हण तुझ्यासाठी काय पण, तू फक्त होय म्हण तुझ्यासाठी काय पण, काय पण, काय पण, काय पण, काय पण, काय पण.